शासनावरती आहे की तुम्ही आम्हाला अनुकंपाची नोकरी का देत नाही आहे? जेव्हा हायकोर्टने आदेश दिला तर तुम्हाला आता नोकरी द्यायला पाहिजे.
तुम्ही याच्यामध्ये नमूद पर्टिक्युलर कोणत्या अधिकाऱ्याने तुम्हाला अडवणूक केली म्हणून?
काय?
कोणत्या अधिकाऱ्याने तुमचा ऑर्डर जो अडवलेला आहे असा पण आरोप आहे का तुमचा?
अधिकारी म्हणजे काय सर?
हेतू पुरस्कार.
शासनाने चढवलेला आम्हाला सेक्रेटरीचा नोटीस आहे की यांच्या खिलाफमध्ये सुप्रीम कोर्टात जा म्हणून.
2013च्या नंतर अनुकंपाच्या किती भरत्या झाल्या हे तुम्हाला
2013 मध्ये त्यांनी, त्याच्यानंतर तर भरपूर झाल्या, 100 भरत्या झाल्या असतील.
त्याच्यानंतर त्या भरत्या होत आहेत आणि तुमचे नाही झाले, त्याचं कारण, मुख्य कारण काय?
नाव बदलून न देण्याचं.
नाव बदलून म्हणजे काय?
माझं पहिले ऍप्लिकेशन होतं, मी म्हटलं सर माझा लहान भाऊ करायला तयार आहे, मी करत नाही, मी उच्च शिक्षण शिकतो, त्याला करू द्या. तर त्यांनी म्हटलं ठीक आहे. त्याच्या जो म्हणजे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचे शाह साहेब, त्यांनी म्हटलं ठीक आहे. मग डेप्युटी सुपरिटेंडिंग इंजिनियरने ऍक्सेप्ट केलं की ज्येष्ठता सूची ते मिळणार नाही, याचा अर्ज जेव्हापासून प्राप्त होईल तेव्हापासून ज्येष्ठता सूची देईल.
पण तुम्ही आता खालीच आहे.
नाही, मी कॅटरिंगचं काम करतो मॅडम, म्हणजे प्रायव्हेट काम करतो मी.
हं? मला त्याच्याने म्हणायचं आहे, त्यांचं म्हणणं हे आहे की नाव तुमच्या ठिकाणी यांचं डेथ करायचं होतं, हेच म्हणणं आहे ना?
हां हो बरोबर.
नाव बदलण्याबद्दल, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
नाही,
ठीक आहे, तर ठीक आहे, यांना नाही घेत तर तुम्हाला घ्या, एकच उत्तर.
याच्याच करता आम्ही त्यांना म्हटलं की हेच करायचं होतं, तुम्ही आम्हाला पहिले का नाही सांगितलं? मी तर काहीतरी आपला कामधंदा करून पोट भरत होतो, पण हा या नोकरीच्या भरोश्यावर थांबला होता, त्याला आईला घेऊन राहत होता, तर आई बरोबर सोबत राहणाऱ्या व्यक्तीच आईची इच्छा होती की यालाच द्या. माझ्या आईच्या इच्छेनुसार आम्ही याला दिला. आम्ही एक अजून माझा भाऊ आहे, तो बाहेरगावी नोकरी करतो, प्रायव्हेट ड्रायव्हर आहे तो पण. आम्ही दोघा भावांनी सहमती दिली, बा ठीक आहे आई तुझी इच्छानुसार लहानाला द्यायची तर लहानाला. तर त्यांनी स्वीकार केला ना मॅडम, आमच्याकडे पत्र आहे तसं.
त्या नावाच्या व्यतिरिक्त दुसरी काही अडचण?
नावाच्या व्यतिरिक्त म्हणजे आता एवढ्या वर्षापासून पेंडिंग ठेवलेली केस, तर आम्हाला त्याचा क्लेम पण पाहिजे, एवढ्या वर्ष थांबवलं आहे तर त्याच्यासाठी आम्ही लढणार आहोत नंतर.
नावाच्या व्यतिरिक्त दुसरं काही
नाही, दुसरं काय ऑब्जेक्शन नाही. डिपार्टमेंट आमच्या बरोबर विरोधाभास करत आहे, दुश्मनी करून टाकली एक प्रकारे त्यांनी आमच्याशी. आता
कोणाच्या नावावर केस केली आहे सांगा?
प्रशांत ठवरेचा हा माझा भाऊ.
कोण आहे प्रशांत? त्यांना तर एक्सेप्टच नाही केलं, त्याच्यावर केस कशी केली?
नाही नाही, त्याचं नाव घ्यायचंच नाही त्याला, माझ्याच खिलाफ आहेत ते ऍक्च्युअली.
मी ते नाही म्हणत आहे.
आता मॅटच्या खिलाफ आहे ते, मॅट हायकोर्ट आणि कंटेम्प्ट ऑफ ऑर्डरच्या खिलाफमध्ये त्यांनी नाही, यांच्यावर नाही केलं, मॅटच्या हायकोर्टच्या खिलाफ गेले ते डिपार्टमेंट.
तुमच्यावर केली का हे विचारायचं नाही, डिपार्टमेंटच्या याच्यावर. आणि तुम्ही कोण आहे मग त्याच्यात? तुम्हाला काही दिलं पत्र? पार्टी पार्टी बनवलं का तुम्हाला?
पत्र दिला ना आम्हाला, आम्हाला पार्टी बनवलाय ना प्रशांत ठवरे, प्रशांत ठवरे, प्रशांत ठवरेला.
कोणाला? तुम्हाला तुम्हाला की त्यांना?
हा हा पासिंग ऑर्डर 2022 का है और 2024 का है.
अच्छा.
कोणत्या पदासाठी?
पद नाही दिलेलं आहे, पण शिपाई म्हणतात ते, देऊन तर शिपाई देऊन म्हणतात.
सहकार्य केलं नाही म्हणून हे सगळं भोगावं लागलं असंच ना? सहकार्य केलं.